रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.
महाराष्ट्र योग शिक्षक संघ पुसदच्या वतीने मकर संक्रांत निमित्त सूर्यनमस्काराचे आयोजन. मकर संक्रांतीनिमित्त येथील विरंगुळा योग केंद्र, ज्येष्ठ नागरिक भवन, पुसद येथे महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या वतीने सूर्यनमस्काराचे आयोजन सकाळी 6:30 वाजता करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यवतमाळ जिल्हाध्यक्ष प्राचार्य गोविंद फुके, तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मनोज निलपवार, ॲडव्होकेट बाबूराव म्हस्के, विलास पलिकोंडावार, उपाध्यक्ष पंडित गादेवार हे होते. तर सर्वप्रथम योग शिक्षक डॉक्टर अविनाश जाधव आणि रंजिता कन्नावार यांनी उत्तमरित्या नियमित योग वर्ग घेतला. योगऋषी महर्षी पतंजली यांच्या प्रतिमेचे दीपप्रज्वलन आणि पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. योगविद्या धाम नाशिक येथील योगगुरुजी विश्वासराव मंडलिक यांना राष्ट्रपती कार्यालयातून 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन कार्यक्रमात दिल्ली येथे निमंत्रित केल्याबद्दल अभिनंदन करण्यात आले. याप्रसंगी स्वरचित स्वागत गीत मंदा अघम यांनी सुमधुर आवाजात सादर करून योग साधकांचे मने जिंकली. सूर्यनमस्काराचे मानवी जीवनात महत्त्व या विषयावर डॉक्टर मनोज निलपवार आणि मनोज नाईक सर यांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना मानचिन्ह आणि नियुक्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र योग शिक्षक संघाचे सूर्यनमस्कार तज्ज्ञ प्रवीण म्हस्के यांनी उपस्थित योग साधकांकडून शास्त्रशुद्ध पद्धतीने 108 सूर्यनमस्कार मंत्रोच्चारणासह करून घेतले व सूर्याची उपासना केली. या भव्य कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज नाईक सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राचार्य गोविंद फुके सर यांनी मानले. या कार्यक्रमास कोषाध्यक्ष गोपाल सातळे, गणेश पागिरे, भास्करराव व्यवहारे, DG Tagalpallewar, Balaji Mane, Abhilash Mhaske, Sai Wattamwar, Bharat Dahiphale, Jayant Rajurkar, advocate Santosh Mule, Uddhav Bhagat, Sanjay Manwar, Balaji Mane, Prakash Jaiswal, Kalpana Mhaske, Shailaja Malke, Kanchan Deshmukh, Shalini Paikine, Ruchita Puri, Vidya Gaikwad, Manorama Manwar, Chhaya Bhagat, Rupali Satale, Jyoti Kapure, Anita Gadge, Ananta Gadge, Anant Patil, Sumedh Khandare, Avinash Mahajan, Bharat Dahiphale, Shivdas Mahajan, Gajanan Pali इत्यादी असंख्य योगसाधक उपस्थित होते. चहापान आणि तिळगुळ वाटपाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. पुसद प्रतिनिधी.
संस्था आमच्या स्थापन केलेली आहे. या सगळ्या सगळ्या नोंदी ज्या होत्या त्या मानवजातीला आरोग्याकडे घेऊन जाणाऱ्या एक आणि आपल्या धर्माला एकसंघ ठेवणाऱ्या होत्या. तसाच हा सूर्यनमस्कार आहे.
ज्यावेळी आपण एक सूर्यनमस्कार काढतो आणि असे 12 सूर्यनमस्कार काढतो, त्याला आपण एक आवर्तन असं म्हणतो. 12 सूर्यनमस्कार काढल्यामध्ये किती झालं? एक आवर्तन. आणि हेच जर 12 सूर्यनमस्कार आपण 365 दिवस काढले, त्याला एक सूर्यमंडल म्हणतो आपण. मग कसं आहे, सूर्य स्वतःभोवती फिरतो, त्याला आपण काय म्हणतो? 24 तास फिरला त्याला एक दिवस म्हणतो. आणि जेव्हा तो 365 दिवस फिरतो तेव्हा त्याला आपण एक प्रकाश वर्ष म्हणतो. तर एक सूर्यमंडल ज्यांनी पूर्ण केलं, म्हणजे रोजचे 12 सूर्यनमस्कार एक वर्ष ज्यांनी पूर्ण केले, अशा व्यक्तीच्या शरीरामध्ये तुम्ही नाव सांगाल ते कुठलाही आजार शिल्लक राहत नाही.